आकाशात उंच भरारी घेण्याचं स्वप्न बघणाऱ्या प्रत्येक तरुणाला आजचा ब्लॉग समर्पित. नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र कैलास माळी Aaditya Vitaminच्या पुन्हा एका ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो मनापासून. अ, कसे आहात मित्रांनो? मजेत ना? असायलाच पाहिजे. आपला माल दोन दिवस उशिरा आल्यामुळे कालचा उरलेला भाजीपाला आज आपण कंटिन्यू करत आहोत मित्रांनो. आणि असो, हरकत नाही, आपण अ, कमी अधिक भाव देऊन आपण तो माल विकून टाकणार आहोत. आज अ, आता वाजले आहेत सकाळचे नऊ. आदित्य आणि तनिष्क पुन्हा त्याच जोशमध्ये अ, आपल्या भविष्याची स्वप्न पाहताना, जसं मी सुरुवातीला बोललो, बारा वाजेपर्यंत आपल्याला मोकळं व्हायचं आहे. दुपारून आपली मटकी येणारच आहे. अ, आपण बघू शकता सकाळची सुरुवात अत्यंत शांततेने झालेली आहे मित्रांनो. आणि तनिष्क आणि आदित्य आपले पेशन्ससहित आजचा दिवस आपला सुंदर जाणार असे आम्ही दिवसभर स्वप्न बघतो. अ, तळहातावर पोट असलेल्या प्रत्येक आईबापांना, त्यांच्या मुलांसाठी स्वप्न बघणाऱ्या प्रत्येक आईबापांना माझा मनापासून मानाचा मुजरा. कष्ट करताना काय त्रास होतो, आपल्या मुलांचे संगोपन करताना काय त्रास होतो, हे याची जाणीव मला पुरेपूर आहे मित्रांनो. आणि आता वाजलेले आहेत अ, जवळपास बारा वाजण्याचा हा वेळ झालेला आहे. आता आपण लवकरच घरी जाणार आहोत. अ, आणि दुपारून आपली मटकी येणार आहे. तनिष्कही आता अ, जोशमध्ये, आदित्यही त्याच्या सपोर्टला. आणि आपण सर्वांनी अ, बघू शकता त्या ठिकाणी आता दुपार झालेली आहे, बारा वाजलेले आहेत. अगोदरच त्रस्त असलेले आपले मन अ, आणि तडाख्याचं ऊन यामुळे आपण जास्त त्रस्त झालेलो आहेत. घामाने आपण खूप बेजार झालेलो आहोत मित्रांनो. ऊन खूप जास्त आहे. अशा परिस्थितीत कोण कसा व्यवसाय करतो हे त्या व्यवसाय करणाऱ्यालाच माहीत. आणि आपले दीपक भाऊ म्हणजेच कैरीवाले दादा आपले आहेत. अ, ऊन आपण बघू शकतात, नकुताईंच्या डोक्यावर असलेला रुमाल आणि आपल्यासमोर मिरची असल्यामुळे मिरचीची ढासही येत आहे. अ, तिखट ढास मिरचीची येत आहे आणि आपल्याला खूप त्रास होत आहे मित्रांनो. पण हरकत नाही, आपण आता घरी जात आहोत जेवायला.
Hours later.
आणि दोन तासानंतर आपण या ठिकाणी आता परत आलेलो आहोत घरून. आपण बघू शकतात या ठिकाणी आपली मटकी परिपूर्णपणे तयार झालेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण पोटापाण्याची खळगी भरण्यासाठी अ, काय कष्ट करतो याहीपेक्षा जिवंत उदाहरण आपल्यासमोर मला दिसले आणि ते बघून माझे मन भरून आले मित्रांनो. आपल्या बाळाला झोळीमध्ये टाकून हा इसम या ठिकाणी परदेशाहून म्हणजेच यू पी बिहारवरून या ठिकाणी आलेला आहे. तो काय विकतोय झुंबर वगैरे आणि त्याच्या लहान बाळाला त्याने कुठे ठेवलं आहे त्याला मी विचारले असता तो म्हणतो त्याची आई पण दुसरीकडे हा व्यवसाय विकत आहे, ती हाताने विक्री करत आहे. ते लहान बाळ रडत आहे आईसाठी आणि त्याच्या मनाची परिस्थिती आपण त्याच्या चेहऱ्यावर बघू शकतात. अ, त्याची व्याकुळता, त्या लहान बाळाचीही व्याकुळता त्याच्या आईची वाट बघत आहे. आणि हे देवा, वाचव या परिस्थितीतून या सर्वांना. ऊन डोक्यावर असून सुद्धा या इसमाच्या चेहऱ्यावर एवढा आनंद आणि बघा किती विशेष आहे मित्रांनो. मला खूप अ, लहान मुलगा झोडीमध्ये असूनसुद्धा एवढ्या उन्हामध्ये तो जराही न डगमगता एवढा भाजी एवढा तो माल विकतोय. हे देवा, वाचव मला. मला खूप अंगाला शहारे आले दादा, मला खूप वाईट वाटतंय मित्रांनो. हे देवा, हे परमेश्वरा, कुठल्याही आईबापाची एवढी कसोटी नको घेऊ रे. त्याने आजपर्यंत केलेल्या कष्टांचे फळ हे त्याच्या मुलांना दे, त्याच्या त्यांचे शिक्षण होऊ दे, त्यांना चांगली लाईन लागू दे, हीच मी तुला प्रार्थना करतो देवा परमेश्वरा. आणि या सर्व त्रासाला सहन करण्याची शक्ती प्रत्येक आईवडिलांना दे देवा. आजचा दिवस आपला जेमतेम भावनात्मक गेलेला आहे आणि आता संध्याकाळ झालेली आहे मित्रांनो. आत्ताच आपण पुन्हा एकदा मठ आणलेला आहे. हे परमेश्वरा, माझ्यावर तुझी खूप छान कृपा आहे, माझा व्यवसाय खूप छान चालतो, त्याबद्दल तुझे धन्य मानावे तेवढे तुला, तुझे उपकार मानावे तेवढे थोडे. आई श्री रेणुका माऊलीच्या कृपेने आम्हाला चांगला व्यवसाय मिळाला आहे. या व्यवसायावर मी मुलांचे शिक्षण करू शकतोय. मनाला वेदना खूप होतात, दिवसभर येणारे लोक आणि त्यांचे हाल बघून मित्रांनो मला खूप त्रास होतो, पण करणार काय. माझं पूर्ण उद्दिष्ट माझ्या यूट्यूब चॅनलची प्रोग्रेस आणि माझ्या मुलांचा प्रोग्रेस हेच आहे मित्रांनो. धन्यवाद, पुन्हा भेटू.